अ, प्रथम मी अ, आपले आयुक्त श्री अभिनव गोयल साहेब, अ, अतुल पाटील साहेब, घनकचरा विभागाचे डी एम सी आणि सा- त्यांच्या सर्व टीमचे मी खरंच आभार मानतो की आज जागतिक वसुंधरा दिवसाचा सुरुवात आपण केलेली आहे. खरं हा दिवस तर दर दरवर्षी आपण मी दर दिवशी साजरा करतो, पण आज एक त्याचा एक प्रोटोकॉल असतो की हा आठवडाभर आपण हा अ, दिवस खूप जोरात साजरा करणार आहोत. त्याची आज सुरुवात आपण गणेश घाटाजवळ केलेली आहे. अ, आयुक्त साहेब, अतुल पाटील साहेब, संजय जाधव साहेब, प्रशांत भागवत साहेब, प्रीती गाडे मॅडम आणि सर्व टीमबरोबर आज आम्ही इथली साफसफाई केलेली आहे. पण याच्यातून आपण सर्वात महत्त्वाचा जो संदेश आहे ना, की आपलं शहर तेव्हा स्वच्छ होणार जेव्हा सामान्य माणूस याच्यात स्वतः सहभाग घेणार. कारण आज महानगरपालिका ती बरंच चांगलं काम करते. आपण बघितलं असेल की लास्ट एक वर्षात बऱ्याच नवीन नवीन गोष्टी घडल्या, पण शेवटी शहर आप आजही थोडं आपलं घाण का दिसतो, त्याला कारण आहे आपलं सामान्य माणूस. आपलं ते चाळीतले असो किंवा आपले दुकानदार, रस्त्यावरचे दुकानं असो, अ, आपले ह्या हायराईजमध्ये काही बिल्डिंग्स असतील जे आपल्याला अजून सहकार्य करत नाही. तर या निमित्ताने मी सर्वांना आव्हान करतो की आपण सर्व एकत्र येऊया आणि आपण जर एकत्र आलो तरच आपलं शहर सुंदर आणि स्वच्छ होईल. म्हणजे आपल्याला उद्या इंदोरकडे जायला बघाय ग- गरज नाही आहे. आपलं कल्याणच असं बनवूया की लोकांनी आपल्याकडे येऊन बोलायला पाहिजे की आपली स्मार्ट सिटी खरंच ही स्मार्ट सिटी आहे. तर सर्वांनी सहभाग घ्या आणि आम्हाला सपोर्ट करा. धन्यवाद.